करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जर पाहायला गेलो तर कुणी कुणाचंच नसतं. आता भाऊ भावाचा राहिला नाही, बहीण भावाचा राहिलेला नाही, भावा बहिणीचं नातं हे संपूर्णपणे दुरावलेलं दिसतं. कारण प्रत्यक्षात पाहायला जर गेलो, नातं आपण टिकवत नाही. बघा, प्रत्यक्षपणे पैशामुळे नाती तुटली जातात. ज्या वेळेला एखादी गरज असेल त्या गरजेला कोणीही येत नाही. कारण आज आपल्यासोबत कोण आहे याचा जर आपण विचार केला, जन्माला येताना आपल्यासोबत कोण होतं का? नाही. ज्यावेळी आपण जन्माला आलो त्यावेळी नक्कीच आपण एकटे आलेलो आहोत. मग आज आपल्यासोबत कोण आहे? तर प्रत्यक्षपणे जर विचार केला तर आपल्यासोबत अंतरीचा अंतरात्मा आहे. त्याची ओळख आपल्याला नाही आहे. आपण इतरांचा विचार करत असतो की मला मदत करणारा कोण असेल. त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे गरज पडल्यावर कोण आपल्यासोबत येतं, कोण आपल्यासोबत असतं. एखादी वस्तू हवी आहे किंवा आपल्याला मदत, बघा प्रत्यक्षपणे एखाद्याची मदत हवी आहे तर त्या वेळेला त्या कार्याला कोण मदत करणार आहे? म्हणजे विचार करा, कुणी कुणाचं नसतो. गरज संपली की सर्वजण निघून जातात. आता प्रत्यक्षपणे आईच्या चेहऱ्यावर आनंद बघा, ज्याप्रमाणे आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जो समाधान असेल, आनंद असेल, तोच खरा श्रीमंत माणूस. हल्लीच्या दिवसामध्ये आई वडिलांच्या चेहऱ्यावर सुख, आनंद, समाधान केव्हाही पाहायला मिळत नाहीये. असं का होतं?
कारण बघा, उत्तमाचा भाग दिलेला आहे. कारण आई वडिलांचे जे संस्कार आहेत, आई वडिलांची जी शिकवण आहे, त्यांनी कर्तव्य केलेलं आहे. मुलांना मुलींना प्रत्यक्षपणे आपल्याला जशी शिकवण प्राप्त झाली तशी आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. परंतु आपण व्यसनामध्ये आणि संगतीमध्ये इतके बुडालो आहोत की त्यामुळे आपण संस्कार आणि शिकवण संपूर्णपणे विसरलेले आहोत. मग आपल्या वडिलांच्या चेहऱ्यावर, आपल्या आईच्या चेहऱ्यावर केव्हा समाधान प्राप्त होईल, केव्हा आनंद प्राप्त होईल? बरोबर ना? नातं का टिकवलं हवं पाहिजे? कारण बघा, आपलं लग्न झालं, ज्यावेळी लग्न होतं त्यावेळी बघा नवरा आणि बायको यांचा संसार सुरू होत असतो. समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. का सांगितलेलं आहे? संसारामध्ये सुख, आनंद, समाधान केव्हा प्राप्त आहे? हे नशिबावर अवलंबून नसतं, तर प्रत्यक्षपणे कर्मावर अवलंबून असतं. बरोबर ना? पती पत्नीचं प्रेम ज्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे एखादं कार्य करायचं आहे, त्या कार्याला मिळालेली साथ ही महत्त्वाची असते. कारण प्रेमळ हृदयाची माणसं कितीही भांडण झाली तरी स्वतःहून परत बोलायचा प्रयत्न करत असतात. आपण शेजारी पाजारी बघा प्रत्यक्षपणे पाहत असतो, आपल्याशी बोलत असताना आपल्या मुखातून वाईट शब्द कधी कधी येत असतात, त्यांच्या मुखातून कधी कधी वाईट शब्द येत असतात. परंतु त्या वाईट शब्दावरून किंवा एखादी बघा वस्तूवरून जर भांडण होत असेल तर ते भांडण कुठपर्यंत हो, कितपर्यंत टिकतं? परंतु कोणीतरी समजून घेतलं किंवा एखादा प्रेमळ व्यक्ती आहे, प्रेमळ हृदयाचा माणूस आहे, तो कितीही जरी भांडत असला ना तरी स्वतःहून परत बोलायला येणारच.
कारण त्याला वाटतं ना की आपण त्याच्याशी भांडलेलो आहोत, आपली चुकी आहे, परंतु बोलण्याने वाद घालण्यापेक्षा बघा प्रत्यक्षपणे चांगल्या रीतीने आपल्याला कसं बोलता येईल हे समजलं गेलं पाहिजे. कारण प्रेमळ माणसांना कुठल्याही प्रकारचं बघा ते मनामध्ये राग ठेवत नाही. आपण एखाद्याच्या बघा प्रत्यक्षपणे जी व्यक्ती आहे तिचा राग आपल्या मनामध्ये धरत असतो. आग बघा, आपण ज्यावेळी माचीसने आग लावतो ना, एखादी शेकोटी करतो, ज्याप्रमाणे वणवा पेटतो की नाही, जेव्हा आग लागते तेव्हा ती जळून जाते, परंतु एखादी आग लागल्यावर बघा ती विझत विझत संपूर्णपणे धूर निघते ना, त्याप्रमाणे आपलं मन आतून जळत असतं, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, कोणी कुणाचं का नसतं, कारण गरज असल्यावर निस्वार्थ मनानं धावून येणारी व्यक्ती पैशांपेक्षा महत्त्वाची असते, महाग असते. आपण एखाद्या व्यक्तीला फोन केला आणि त्याला सांगितलं की माझ्यावर प्रसंग ओढवलेला आहे, मी संकटात आहे, थोडा वेळ काढून माझ्याजवळ ये, परंतु ती व्यक्ती ज्या वेळेला काहीतरी कारण देऊन आपल्याला टाळत असते, समजून जायचं की प्रत्यक्षात आपल्या जीवनात ही व्यक्ती उपयोगाला येणार नाही. परंतु गरज असल्यावर निस्वार्थ मनाने धावून येणारी व्यक्ती ही पैशांपेक्षा महाग असते. आता निस्वार्थपणाने विचार करा, अशी व्यक्ती कोण आहे? समजायचं, भाग जरी आपल्याला प्राप्त झाला असेल तरी आपण इतरांच्या मदतीला नक्कीच जायला पाहिजे. आपल्याला एखादी वस्तू मिळाली नाही तर त्यावरून आपण भांडत असतो, हे मिळालं नाही, ते मिळालं नाही. प्रत्येकाला काही ना काही आयुष्यात मिळाले किंवा नाही मिळालं, परंतु जगण्याचा आनंद, त्यामध्ये समाधानी कसं राहता येईल. समाधान म्हणजे एक प्रकारचं वैभव.
आणि हीच खरी संपत्ती आहे. आयुष्यात आपल्याला काय घेऊन जायचं नाही आहे. आलेलो रिकाम्या हाताने आणि जाणारसुद्धा रिकाम्याच हाताने, बरोबर की नाही? म्हणून कुणाच्या पाया पडून यश मिळवण्यापेक्षा स्वतःच्या कर्तृत्वावर, कर्मावर यश मिळवा. खरं गुरु समान आहे, नमस्कार आहेच. आईवडिलांच्या पायावर डोकं देऊन नमस्कार करता यायलाच हवं, परंतु आपण इतरत्र ज्या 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 व्यक्ती आहेत त्या त्या व्यक्तीकडून आपल्याला काहीच मिळत नाही आहे. ते वाईट संगतीने, वाईट व्यसनाने त्यांच्या जर पाया पडलो आणि त्यांच्यामध्ये जर आपण अनुभवाचे त्यांचे बोल घेतले तर त्यांच्याकडून काय अनुभव प्राप्त होणार आहे, काय संवाद घडणार आहे? जी संगत त्यांना लागली तीच संगत आपल्याला लागणार आहे. म्हणून यश मिळवण्यासाठी स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या कर्मावर आपण यश मिळवलं पाहिजे. मग जीवनात कधीच अडचणी येणार नाही, कारण आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहिलेलो नाही आहे ना. आपण स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवून त्या कार्याला सामोरं गेलेलो आहे. कारण या जगात कायमस्वरूपी असंच काही नसतं, अगदी दुःखसुद्धा. कारण आपण या जगामध्ये कायमस्वरूपी नाही आहोत, नाशिवंत देह आहे. जेवढं आयुष्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे तेवढंच आयुष्य बघा प्रत्यक्षपणे जगायचं आहे. रूपापेक्षा गुणांमध्ये सामर्थ्य आहे, बरोबर की नाही? रूप पाहता लोचनी, परंतु या रूपाकडे पाहू नकोस. आपले जे गुण आहेत ते उत्तमाचे असले पाहिजे. चूक तेव्हाच जास्त दिसायला लागते जेव्हा हृदयातलं प्रेम कमी व्हायला लागतं. आपण आपली चूक लपून ठेवत असतो आणि दुसऱ्यांच्या चुका आपण शोधत असतो, परंतु गरज असली की प्रेम उतू येतं आणि गरज संपली की आटून जातं. गरज असेल ना तर लोकांच्या पाया पडतो, लोकांशी गोड बोलत असतो, परंतु गरज संपली की दरवाजा लावून घरी बसतो, घरात बसतो, बरोबर की नाही? तुम्ही नसाल, तुम्हा सर्वांना नमस्कार आहे, परंतु या देहाचा भाग चाललेला आहे. म्हणून आपल्याला प्रत्यक्षात अहंकार, गर्व, अभिमान येता कामा नये. छोटासा खडा देखील तोंडातला घास बाहेर काढायला लावत असतो. आपण जेवत असताना एखाद्या तांदळामध्ये बघा खडे असतात की नाही, चुकून आपल्या दाताखाली अडकला, चुकून दाताखाली चावला गेला, तो संपूर्णपणे तो घास बाहेर टाकला जातो. मग त्या खड्यामध्ये किती सामर्थ्य आहे. म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपला देह हा धुतल्या तांदळासारखा असला पाहिजे. त्यात जरी खडे मिसळले असले ना तरी ते खडे बाजूला सारता यायला हवं. कारण दोस्तांचं बोलणं हे मनावर घ्यायचं नसतं, कारण दोस्तांचं न बोलणं जास्त मनाला लागत असतं. आपले मित्रपरिवार कसा आहे, आपल्या मित्र परिवारांशी संवाद करत असताना बघा एखाद्या वेळी ते काय बोलत आहेत हे जाणून घेतलं पाहिजे. आपणच जर बोलायला लागलो तर त्यांना वाटेल की आपल्यापेक्षा हा सर्रास काहीतरी ना काहीतरी बोलत आहे. म्हणून न बोलतासुद्धा कार्य करणं गरजेचं आहे. कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. फक्त कार्याला उभा राहा, गरज असेल नक्की सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे. म्हणून जगामध्ये कोणी कोणाचं नाही आहे. कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा, नशिबावर अवलंबून राहण्यापेक्षा कर्म उत्तमाचे ठेव, कर्मावर विश्वास ठेव. काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.